नमस्कार, मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर सगळं निवांत होतं की सुट्टीचा दिवस असतो. मग आता सगळे आम्ही तरी मी लवकर उठली, नाश्ता वगैरे केला आणि तर नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्त्यामध्ये पोहे बनवले. त्यानंतर मग आता उन्हाळा लागला आहे तर पांघरायचे कपडे वगैरे मी असं एक एक करून धुते. थंडी, आज मी गोधडी धुतली आणि अजून कपडे वगैरे धुवायची आहेत, परंतु बाकी सगळी कामं आवरली. सरांनी देवपूजा केलेली आहे आणि आज मी आमरस करणार आहे जेवणामध्ये. तर आमरस, चपाती आणि साधी कसली भाजी बनवणार आहे. तर आज साधं जेवण आहे, परंतु सरांनी देवगड हापूस आंबे आणले होते, तर म्हटलं आज आमरस बनवावं, मुलांना पण आवडतो. तर मग आता मी आमरस बनवत आहे. तर आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण काळजी घ्या, पाणी भरपूर प्या आणि जरी काही खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खाऊन एक्सरसाइज रोज रेग्युलर करा, म्हणजे मेंटेन राहाल. आणि वजन काही लगेच कमी होत नाही, परंतु कसं आहे की आपण व्यायाम करून त्याच्यासोबत जर आपण आहार व्यवस्थित घेतला आणि जरी काही बाहेरचं खाण्यात आलं तरी ते क्वांटिटीमध्ये खाल्लं तर ते बॅलन्स करणं गरजेचं आहे. आणि ते बॅलन्स केल्यानंतर मग आपलं वेट मेंटेन राहतं. नाहीतर काही वेळेला काय होतं की आपल्या आवडीचं असलं तर आपण खातच राहतो आणि मग वजन आपलं वाढत राहतं आणि नंतर आपल्याला स्थूलपणा जाणवतो आणि खूप असं मग अस्वस्थ वगैरे होतं किंवा मग कंटाळा येतो आपल्याला, कोणत्या कामामध्ये असा उत्साह असा राहत नाही आणि मग वजन वाढत राहतं. त्यामुळे कधी पण काही जरी खाल्लं तुम्ही तरी पण ते क्वांटिटीमध्ये खाऊन तुम्ही ते पचवण्याचं डायजेस्ट कसं होईल ते जर पाहिलं तर तुम्ही खरंच मेंटेन राहाल. तर आता मी अशी सवय करून घेतलेली आहे, त्यामुळे माझं वजन काही वाढत नाही आणि आहे तेच आहे, परंतु अजून मला 2 किलो कमी करायचं आहे, त्यामुळे मी प्रयत्न करत असते त्या पद्धतीने. आणि काय होतं की एकदा 30शी 35शी ओलांडल्यानंतर मग पुन्हा आपले शारीरिक चेंजेस होतात, हार्मोन्स इनबॅलन्स होतात आणि आपण कितीही जरी असं ॲक्टिव्ह राहिलो तरी आपल्याला थकवा हा जाणवतच असतो, कारण कामं वगैरे भरपूर असतात, कामांचे लोड असतात, घरी असो किंवा बाहेर असो प्रत्येकाला असं कामाचा लोड हा आहेच आहे, कोणत्या ना कोणत्या प्रकारचं टेन्शन असं असतंच. त्यामुळे हार्मोन्स हे इनबॅलन्स होतात आणि मग आपल्या सगळ्या शरीरात ही जडणघडण ही सुरळीत अशी न होता पूर्णपणे चेंजेस होतात. त्यामुळे आपण व्यायाम करून आहार घेणं गरजेचं आहे.
तर इथे सरांनी देवगड हापूस आणलेले आणि आता इथे मी फ्रेश असे 5 ते 6 आंब्यांचा रस बनवणार आहे.
तर इथे आणलेले आहे देवगड हापूस सरांनी आणि हे बघा.
तर मुलांना आवडतो आणि ह्या वर्षातील आज पहिला आमरस आज बनवते आहे.
तर आज मी आमरस बनवणार आहे.
तर इथे मी पिकलेले जे जास्त कलर आलेला ते आंबे काढून घेतलेले आहेत आणि काही मी पुन्हा त्या पेटीमध्ये ठेवलेत, म्हणजे ते खराब होत नाहीत.
मी काल मुलांना 2 खायला दिले कापून 2. तर आता मी इथे 5 आंब्यांचा रस बनवणार आहे.
आता उन्हाळा पण आहे. तर आता हे देवगड हापूस आहे आणि तर आज माझ्या पद्धतीने मी तुम्हाला आमरस दाखवते.
आणि असं ठेवलं तर मग खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायचे उन्हाळ्यामध्ये.
तर आता इथे मी देवगड हापूस आंबे 5 घेतलेले आहेत आणि त्याचा मी आज आमरस बनवणार आहे. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि साल काढून घ्यायचं त्याचं आंब्यांचं. छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याचं साल मी काढून घेते आणि आमरस बनवणार आहे. तर उन्हाळा लागलेला आहे आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण भरपूर पाणी प्या. उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन भरपूर होतं, तसेच वजन वाढतं, स्थूलपणा येतो आणि आंबे वगैरे जर तुम्ही घेत असाल आमरस वगैरे तर अगदी क्वांटिटीमध्ये. आणि आमरस हा गरम असतो तर पोटालाही त्रास होतो, परंतु खायला खूप चविष्ट असा लागतो आपल्याला आणि आपण खातच राहतो. पण याने काय होतं की स्थूलपणा येतो आणि वजन वाढतं, तसेच गरम पडतं. आणि उन्हाळ्यामध्ये जेवढं आपण स्वतःला आपलं आतील शरीर जे आतून आपण साफ आणि अगदी कूल ठेवू तेवढं फायद्याचं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होऊन पाणी शरीरातील कमी पडतं, त्यामुळे पाणी भरपूर प्या. फ्रीजमधलं पाणी अवॉइड करा. सतत तुम्ही माठातलं पाणी अर्धा अर्धा तासाने 15-15 मिनिटाने पाणी पित राहा. तर याचं कारण असं आहे की आता मी तुम्हाला आमरस दाखवते माझ्या पद्धतीने. आणि उन्हाळ्यामध्ये कसं आहे, आता आंब्याचं सीझन आहे, त्यामुळे आंबे खाताना पण जपून खा आणि पहिले म्हणजे कापून वगैरे स्वच्छ बघा, कारण उन्हाळ्यामुळे खराब होतात आतून. आणि आता हे फ्रेश आहे त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतले आणि आता जो गर आहे तो सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी काढून घेते. तर पहिले बघा आंबे असे पिळून करायचे आणि त्यावेळेला आंबे पण तसे होते ओरिजिनल, परंतु आता कसं काही काही वेळेला आंबे पावडरमध्ये पिकवलेले असतात आणि खराब होण्याची शक्यता जास्त असते. परंतु हे ओरिजिनल आंबे आहेत देवगड हापूस आणि त्याच्या तुम्ही बघताय कलर पण खूप छान आहे, अगदी ते छान असे पिकलेले आहेत. आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आहेत आंबे, कारण ते खराब होतात. तर आता मी त्याच्यावरचा जो गर आहे तो मी सुरीच्या साहाय्याने काढून घेते. तो गर आपल्याला मिक्सर जारमध्ये ग्राइंड करायचा आहे आणि थोडंसं थंड पाण्याचा यूज करणार आहे, कारण काय होतं की दूध वगैरे घातलं तर दूध काहींना आवडतं, काहींना नाही. आणि आमच्याकडे तर दूध घालतच नाही आमरसमध्ये, कारण काय होतं की आमरस मुळात आमरसच हा जड हेवी असतो आणि पोटाला खाल्ल्यानंतर जड वगैरे होतो. तर त्यामुळे दूध आम्ही घालत नाही त्याच्यात. तर मी थंड पाण्याचा यूज करते आणि जास्त घट्ट पण आमरस खायला छान वाटत नाही. तर मग थोडंसं पाणी थंड यूज केलं आणि थोडी साखर, तसेच आंबे गोड असतात त्यामुळे थोडी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ, संदैव मीठ म्हणजे काळं मीठ आहे त्याचा यूज करणार आहे. थोडासा ओवा टाकते आणि वेलची पूड टाकते. तर आमच्या गावाला असंच बनवतात ओवा वगैरे टाकून, कारण आमरस जड असल्यामुळे पोटाला त्रास होतो आणि लहान मुलांना खाल्ल्यानंतर पोटात दुखू नये म्हणून थोडासा ओवा टाकायचा. तर अशा पद्धतीने मी आमरस करत असते. तर आता इथे मी गर काढून घेतला आहे मिक्सर जारमध्ये, पहिला तो ग्राइंड करून घेते आहे. हां, तर आता मी मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडी साखर मी त्याच्याबरोबरच ग्राइंड करून घेणार आहे, म्हणजे चविष्ट बनतो. आणि आता इथे मी थोडंसं फ्रीजमधलं असं थंड पाणी घेतलेलं आहे बघा, आणि त्या थंड पाण्याचा मी यूज करणार आहे. तर इथे असं मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सर जारमध्ये, कारण ते घट्ट होतं, त्याच्यामध्ये थोडं पाणी यूज केलं तर अगदी खाण्याजोगा होतो. आणि त्यामध्ये आता मी ओवा टाकलेला आहे छोटा चमचा, वेलची पूड टाकली आहे, म्हणजे खूप छान स्मेल आणि चव अशी वेगळीच लागते. आणि आता इथे मी संध्याकाळी मीठ टाकत आहे, काळं मीठ. तर थोडंसं काळं मीठ टाकलं म्हणजे त्याची चव दुपटीने वाढते. कधी पण गोड पदार्थांना मीठ टाकताना अगदी थोडंसं टाकायचं, म्हणजे त्याची चव ही दुप्पट होते. आणि आता इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तर लहान मुलांना खायचं म्हटल्यावर होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतला आहे आणि नंतर मग तो फ्रीजमध्ये ठेवणार आणि असं थंड थंड सर्व करणार आहे. तर अशा पद्धतीने मी आमरस बनवत असते. तर अशी ही पद्धत आहे, माझी आई अशीच बनवते, त्यामुळे मी पण माझ्या आईचंच शिकली आहे आणि खूप छान होतो आमरस. काही ठिकाणी बघा साखर घालत नाही किंवा वेलची पूड, मीठ वगैरे काही घालत नाही, ओवा देखील घालत नाहीत, फक्त आमरस आंबा मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून तसाच ठेवतात. मग तो घट्ट घट्ट म्हणजे आंबे खाल्ले काय आणि आमरस खाल्ला काय एकच वाटतो. तर आमरस म्हणजे आमरसच वाटला पाहिजे. तर आमरस हा आमच्याकडे अशा पद्धतीने करतात. सो मी केलेला आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर आता इथे कपडे वगैरे धुवून झाले, गोधडी वगैरे धुतली आहे. तर मुलांचे युनिफॉर्म वगैरे, शूज वगैरे सगळं वॉश करून ठेवून देत असते. तर आता त्यांना सुट्टी लागली आहे, तर बेल्ट वगैरे स्कूलचं. तर अशा पद्धतीने मी सगळी कामं आवरली आणि आता इथे मी आमरस आणि बटाट्याचे चिप्स बनवलेले आहेत, तिखट झणझणीत असे, म्हणजे आमरस आणि बटाट्याचे चिप्स आणि चपाती. तर आज साधं जेवण आहे, त्यामुळे आज सुट्टी पण आहे आणि थोडं बाहेर पण जायचं आहे. तर मग आता इथे मी बटाट्याचे चिप्स बनवले. हे खूप अगदी झटपट होतात, एक 5 मिनटामध्ये, आणि काही फारसं लागत नाही. तेल, जिरी, मोहरी लाल तिखट, हळद पावडर असं घालून मी बटाट्याचे चिप्स करून असे शिजवलेत आणि एकीकडे चपात्या करून घेते. मग आता गरम गरम आम्ही जेवायला बसणार आहोत. तर आता इथे माझं जेवण बनवून झालेलं आहे. मृदुलने इथे नैवेद्य दाखवायला घेतला आहे. तर आज पहिला आमरस बनवला आहे, त्यामुळे स्वामींना असं ताट भरून त्याने नैवेद्य असं दाखवलेलं आहे आणि आता जेवायला बसणार आम्ही. तर जेवण झालं, आवरलं आणि आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत. तर इथे आम्ही थोडं डीमार्टला जायचं आहे सामान घ्यायला, त्यामुळे सर बोलले की चल जाऊन येऊया. तर मग थोड्या वेळ आराम केला जेवल्यानंतर अर्धा तास आणि नंतर आवरून आता निघाले. तर चालता चालताच गाडीमध्ये रील्स बनवत आहे आणि एकाबरोबर 2-3 कामं होतात, तर मग व्हिडिओ पण होतो आणि रील्स पण बनवले तर गाडीत जाता जाता. तर अशा पद्धतीने माझं काही ना काही चालू असतं आणि मी सतत स्वतःला असं बिझी ठेवलेलं आहे. जे काही आपण करू आपल्या स्वतःच्या मनाला छान वाटेल असं आपण करा, दुसऱ्यांचा विचार करू नका, दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नका. सतत तुम्ही असं स्वतःला बिझी आणि ॲक्टिव्ह ठेवा, तरच तुम्ही असं स्वतःवर जर प्रेम कराल तरच तुम्ही छान राहाल. तर आता इथे डीमार्टमध्ये आलेलो आहोत. तर मी इथे मसाला ओट्स घ्यायचं चाललेलं आहे. तर सर बोलले की साधे ओट्स नको आहे, तर मसाला ओट्स घे, म्हणजे कधीतरी असं अगदी छोट्या भुकेसाठी चांगलं असतं. तुम्ही ब्रेकफास्टलाही घेऊ शकता, डाएटसाठीही चांगलं आहे आणि हेल्दी आहे. तर इथे मसाला ओट्स घेतले आहे, मुलांना हॉर्लिक्स वगैरे घेतलेला आहे. तर इथे कपडे वगैरे आहे. तर मोठं डी मार्ट आहे इथे. तर हे बघा इथे सगळे जीन्स वगैरे, लहान मुलांचे कपडे, बरमोडे, टी शर्ट्स वगैरे सगळं आहे, लेडीजचं पण आहे आणि अगदी रिजनेबल रेट आहे. तर मला काही घ्यायचं नव्हतं, परंतु डीमार्टमध्ये काही सामान घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. तर मुलांना इथे छान असे आता उन्हाळा लागलेला आहे, तर डेलीसाठी बरमोडे वगैरे घेतलेत आणि काही पॅन्ट्स वगैरे बघतोय. तर अशा पद्धतीने इथे घेतलेलं आहे, सगळं आहे टोटली किचनमधलं, पुन्हा मॅट वगैरे आहेत, उशांचे कवर, सोफा कवर, सगळं काही मिळतं इथे. लेडीजचं सामान वगैरे सगळं, कॉस्मेटिक, गॉगल्स वगैरे आहेत आणि शूज, पुन्हा ॲप्रॉन वगैरे आहे, किचनचं सामान आहे. तर हुक्स वगैरे, पुन्हा किचनमध्ये काय बॉटल्स वगैरे, हॉट कोल्डच्या बॉटल.
तर आज पूर्ण दिवस माझा बिझी गेलेला आहे. तर आता वाजलेले आहे 7 आणि आम्ही आलो. नंतर थोड्या वेळ चेंज करून फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला. तर संध्याकाळचं शक्यतो कमी साखरेचा आणि सरांना तर विदाऊट शुगरचा चहा देते मी, कारण गरमी पण खूप वाढली आहे आणि खूप गरम होतं, परंतु थोडं फ्रेश पण वाटतं. त्यामुळे आता इथे चहा वगैरे झाला आहे आणि बाकी सामान आणलेलं सगळं ठेवून दिलेलं आहे. तर हुक्स वगैरे आणले किचनमध्ये लावण्यासाठी. असं काही छोटं मोठं गेलं की मग काही दिसलं की आणलं की मग होऊन जातं. तर मग असं कधीतरी गेलं की मग सगळ्या वस्तू मी एकसाथ घेऊन येते, असं जे जे काय पाहिजे ते. तर अशा पद्धतीने सगळं काही सामान आणून ठेवलेलं आहे. आणि आता इथे जेवणासाठी साधंच काहीतरी बनवणार आहे, कारण फारशी एवढी भूक पण नाही आहे. मुलांना आईस्क्रीम वगैरे खाल्लं बाहेर आणि तेवढंच मुलांना पण छान एन्जॉय आणि बाहेर गेलं की फ्रेश होतात, त्यामुळे मग त्यांच्यासाठी असं जाणं होतंच. तर अशा पद्धतीने आहे. तर आजचा दिवस माझा असाच बिझी गेलेला आहे. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.